आणि माझ्यासमोर उरलेले सज्जन जाणकार विद्वान, आणखी काही म्हणतो कारण तुम्ही शेवटपर्यंत बसावं म्हणून मला 14 मिनिट दिलेले आहेत आणि 1 मिनिटाचा मी त्याग करायचा ठरवलेला आहे. 15 मिनिटं दिलेली आहेत, 14 मिनिट बोलणार आहे. दिल्लीहून आलेले असल्यामुळे एकही मिनिट मी त्याग करणार नाही, 14च मिनिट घेईल. हा फार अतिशय चांगला कार्यक्रम आहे आणि मला कार्यक्रमाला येण्याबद्दल सांगितलं. मी थोडा भाव खावा, कारण आम्हाला भाव खायचं जमतच नाही शिक्षकांना, म्हणून भाव खावा असं ठरवलं. नाही हो म्हटलं, मला अमेरिकेला जायचं, खोटंच बोललो, परंतु जमलं तर बघतो. मी वाट पाहत होतो की दुसऱ्यांदा फोन येतो का, आणि दुसऱ्यांदा फोन आला आणि मी हो म्हणालो. पहिल्यांदा भाव खाऊन झाला, दुसऱ्यांदाही भाव खाल्ला. कार्यक्रम किती वाजता? 10:30ला आहे. ठीक आहे म्हणालो, मी शार्प 10:30ला पोहोचतो. आणि थोडा लेट आलो. लेट आलेल्याचं महत्व वाढत राहतं हे सुषमाताईंना माहिती आहे चांगलं. आणि सुषमाताई लवकरच आता विधानसभेत जाणार आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि तिथं गेल्याच पाहिजे तर आपली लोकशाही यशस्वी होईल, नाही तर आपली लोकशाही वाया गेली. त्याचं कारण असं की राजकारणाचा तो तर खरा आहे, तो मी तिकडे येणारच आहे, परंतु सभागृहामध्ये गेल्यानंतर सभापती अतिशय मारकुट्या मास्तरपेक्षा बेकार असतो, कारण तो बोलूच देत नाही विरोधी पक्षाच्या लोकांना. अंदाज बघतो कोण बोलायला उठला आणि उठायच्या आधीपासून बसा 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 असं ते चालू असतं तुमच्या सभागृहामध्ये. आणि चेहरा बघून थोडंसं मग कुणाला थोडी वेळ द्यायचा, कुणाला वेळ कापायचा, कुणाचा माईक बंद करायचा, असल्या बऱ्याच नाटकं तिथं चालत असतात. योगायोगाने या ठिकाणी कोणी सभापती नाहीये आणि त्यामुळं माझा काही माईक कोणी बंद करणार नाही 14 मिनिटाच्या, हे काही होणार नाही. या सगळ्या गोष्टी आहेत. मित्रो, हा जरी भाग सोडला तरी आजकाल लोकांना सवड नाही आहे, टीव्हीमध्ये बसतो, रील्स बघतो, कुणाला सवड नाही. आणि अशाही परिस्थितीमध्ये एक चांगला कार्यक्रम या लातूर शहरामध्ये एका सेवानिवृत्त शिक्षकाच्या 75च्या निमित्तानं गौरव समारंभ आयोजित केलेला आहे. ही या शहराच्या सुसंस्कृतपणाची एक पावती आहे. किंबहुना या शहरामध्ये ही परंपरा आहे. आम्ही गमतीनं म्हणतो, अहो ते काय लातूर, जमलं तर दूर, नाही तर मग लावते हुरहुर, अशी परिस्थिती. तेव्हा या शहराची हुरहुर नेहमीच लागलेली आहे. एक वेगळ्या वाटेनं वेगळं काही करणारं अशा प्रकारचं शहर म्हणून हे आहे. म्हणून या शहराने आपला एक लौकिक तयार केलेला आहे, ब्रँड तयार केलेला आहे. या शहरामध्ये जनार्दन वाघमारेसारखे, गोपाळराव पाटलांसारखे, अनिरुद्ध जाधवसारखे किंवा नागोराव कुंभारसारखे, सोमनाथ रोडेंसारखे किती मोठी मोठी माणसं या शहरानं निर्माण केली. या शहरात पहिलं पॉलिटेक्निक आलं, शिक्षणाची गंगा या ठिकाणी आली. ज्या बाबासाहेब परांजपे या ठिकाणी होते, सोनवणे साहेब होते, फार मोठी परंपरा या शहराला आहे. आणि या भागातलं 7 मजली इमारत ही इथंच होती ती बँक. तेव्हा या शहराचं बरंच काही आहे आणि या शहरानं आपल्या कर्तव्याला न चुकता, या संस्थेनं विशेषतः कौतुक आहे संस्थेचं की न चुकता आपल्या एका सेवानिवृत्त प्राध्यापकाचा या ठिकाणी सत्कार केलेला आहे. ही फार मोठी बाब आहे. याला फार मोठं मन लागतं. एवढं मोठं मन आजकाल संस्थेमध्ये आहे असं मला वाटत नाही. गंमत आहे, एक कुंभाराचं गाडो काही काम करतच नव्हतं, लोळायला लागलं. ते सगळे उठून बसले, कुणी धक्के मारते, कुणी बुक्क्या मारते, कुणी लाथा मारते, ते काही उठणं. मग शेवटी त्याला सांगितलं की अरे, एक मास्तर जात होता, तो म्हणला अहो ते जात नाही, मी उठवतो म्हणे त्याला. त्याच्या कानात जाऊन ते कुटकुटलं, पटकन गाडं उठून उभं राहिलं. काय झालं? अरे तिकडून सेक्रेटरी आले रे संस्थेचे. असा सगळा प्रकार आजकाल चाललेला आहे. असं असताना या संस्थेने या पलीकडे जाऊन अशा प्रकारचा गौरव केला, हा सुधाकर कुलकर्णींचा गौरव आहे, कृतज्ञता आहे. त्या पलीकडे जाऊन एका शिक्षकाचा गौरव आहे, ज्ञान परंपरेचा गौरव आहे. शैक्षणिक संस्थेनं जे करायला पाहिजे ते हे करतात. कारण शैक्षणिक संस्थेने ठरवलं पाहिजे की काय करायचं आणि काय नाही करायचं. आजकाल शैक्षणिक संस्था काय करायचं, डूज आणि do nots, do नॉट्सची यादी मोठी असेल, कारण ते जे जे करतात ते अयोग्य करतात अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळं जे करायला पाहिजे ते हे करतात म्हणून यांचं गौरव आहे. हे मी पहिल्यांदा या ठिकाणी नमूद करू इच्छितो. दुसरी एक गोष्ट मला या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे की सुधाकर कुलकर्णी हे माझे मित्र आहेत.
आम्ही सहकारी होतो, अनेक ठिकाणी काम केलं, त्यांना चांगले गुरु लाभले. भोईटेसारखे, उत्तम भोईटेसारखे त्यांचे गुरु, सुधाकर जोशीसारखे त्यांचे गुरु, प्रभाकर मांडेसारखे त्यांचे गुरु, हा सगळा गुरु, त्यानंतर हे त्यांचे शिष्य, हे गुरु यांचे दुसरे शिष्य, हे शिष्य गुरु त्यांचे गुरु, ही गुरु परंपरा आपल्या इकडे चालत आलेली आहे. ही जी गुरु परंपरा चालत आलेली आहे, या गुरु परंपरेतला एक कडी, महत्वाची कडी जुन्या लोकांनी आणि नव्या लोकांनी सांधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही फार महत्वाची बाब आहे आणि म्हणून या सोहळ्याचं कौतुक आहे. या निमित्तानं खरं म्हणजे हा व्यक्तिकेंद्री कार्यक्रम असतो आणि व्यक्तिकेंद्री कार्यक्रमाला फार आपण महत्त्व देत नाही, परंतु हा कार्यक्रम व्यक्तिकेंद्री नाही, विचारकेंद्री आहे, विचारकेंद्री आहे आणि म्हणून त्याचं महत्त्व आहे. या गौरव ग्रंथाचं आपण पाहिलं तर एक विचाराचा फार मोठा खजिना या गौरव ग्रंथातून दिलेला आहे. त्यामुळे ज्ञानाचं कामच आहे, कारण ज्ञानाचं काम हे महत्त्वाचं आहे की आपण असं म्हणतो असतो वा ज्योतिर्गमय, हे जे बृहत कठोपनिषदामध्ये म्हटलेलं आहे की अंधाराकडून प्रकाशाकडं जाणं गरजेचं आहे मानवी जीवनामध्ये. अंधार म्हणजे अज्ञान आणि प्रकाश म्हणजे ज्ञान, या दोघांच्या मध्ये काय असतं की एक चिरंतन शाश्वत सत्य असतं, ज्ञान असतं आणि ते अज्ञानाच्या भ्रमाच्या ढगांनी झाकोळलेलं असतं, अंधश्रद्धेच्या ढगांनी झाकोळलेलं असतं. आणि याच्या अलीकडं आम्ही शिक्षक असतो, ज्ञानव्यवस्था असते. या ज्ञानव्यवस्थेचं काम काय आहे? या ज्ञानव्यवस्थेचं काम आहे की हे ढग विरळ करणे, बाजूला करणे आणि त्या ज्ञानापर्यंत आपले विद्यार्थी, आपला समाज नेणं, ही गुरु शिष्य परंपरा आहे. या गुरु शिष्य परंपरेमध्ये आणखी एका गोष्टीचा मला उल्लेख करायचा आहे, तो असा की हा गुरु विद्यार्थ्यांना जे काही ज्ञान देतो, हे ज्ञान मी व्यवसाय म्हणून देता कामा नये. आम्ही पगार घेतला हा लबाडीच आहे. जुन्या गुरुने असं काही केलं नव्हतं, परंतु ज्ञान प्रक्रियेमध्ये, ज्ञान साधनेमध्ये व्यवहार नसतो, गुरुचा व्यवहार नसतो, शिष्याचा व्यवहार नसतो. गुरु शिष्याला ज्ञान देतो याचं कारण असं की गुरुच्या मनामध्ये एक समाजाचं भव्य दिव्य आदर्श अशा प्रकारचं चित्र असतं की ज्या समाजामध्ये प्रत्येक माणूस सुखाने, समाधानाने, आनंदाने राहील. अशा प्रकारचं ज्ञान आपण विद्यार्थ्याला द्यायचं, त्यात गुरुला काय मिळणार आहे? कारण ज्ञान द्यायचं ते समाजासाठी द्यायचं आणि शिष्याने ते ज्ञान घ्यायचं.
शिष्याने ते ज्ञान घ्यायचं, ते कशासाठी घ्यायचं? त्या समाजासाठी ज्ञान घ्यायचं आहे. म्हणजे शिष्याने स्वतःच्या फायद्यासाठी ज्ञान घ्यायचं नाही, गुरुने त्याच्या फायद्यासाठी ज्ञान द्यायचं नाही. गुरु आणि शिष्य दोघांनी या समाजासाठी हे काम करायचं आहे. ही उदात्त भावना गुरु शिष्य परंपरेमध्ये आहे आणि ही गुरु शिष्य परंपरेतली भावना नष्ट होता कामा नये, म्हणून ही तेवत राहिली पाहिजे, म्हणून अशा कार्यक्रमाची गरज असते असं मला वाटतं. ही परंपरा चालू राहिली आणि हा अंधार अंधश्रद्धेचा दूर झाला, अंधविश्वासाचा, भ्रमाचा. कारण आपल्याकडे काय भ्रम पेरणं, अंधविश्वास पेरणं हेच फार मोठ्या प्रमाणात होतं आणि त्यामुळे समाज मिसगाईड होतो आणि मग कुंभमेळ्याला 10-10 कोटी लोक जातात. हे कुठंतरी थांबलं पाहिजे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि हे तुम्हा आम्हा गुरुचं काम आहे, आमच्या शिष्याचं काम आहे, कारण त्यासाठी हे चाललेलं आहे. ज्याच्यासाठी चाललंय त्याच्यासाठी जर करायचं नसेल तर काय करायचं? म्हणून मी देणारं राज्य शासनाचं शिक्षण हे विद्यार्थ्याला किती उपयोगाचं आहे हा विचार जरूर महत्त्वाचा आहे, पण त्यापेक्षाही शिक्षण या व्यवस्थेकडे, या संकल्पनेकडे जर बघितलं तर शिक्षण ही व्यवस्था ही माणसाला सक्षम बनवण्यासाठी असते, सक्षमीकरणासाठी असते, सद्वर्तनाला प्रेरित करणारी असते. हा पहिली पायरी आहे माणसाच्या जीवनातली की माणूस हा समाजात वागण्यासाठी लायक बनला पाहिजे. तो शिक्षणातून बनतो आणि त्याचं निमित्त गुरु असतो, शिष्य असतो. गुरु शिष्य नसेल तर हे होणार नाही. उपनिषदामध्ये गुरु सांगतो, शिष्य ऐकतो आणि त्याच्यातून ते सगळं तयार झालेलं आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही परंपरा आपण टिकवली पाहिजे. याच्यामध्ये प्रॉडक्टिव्हिटी, कारखान्यातली प्रॉडक्टिव्हिटी किती आहे हा विचार महत्त्वाचा असला तरी एकमेव महत्त्वाचा नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण अज्ञान दूर करून माणसाला सक्षम बनवणं, एकदा तो सक्षम बनला की मग तो उड्या मारायला तयार होतो. त्याला काय आयुष्यभर बोटाला धरून न्यावं लागतं असं नाही. तर ही पहिली पायरी आहे की शिक्षणातून माणसाला सद्वर्तनाला तयार करणं, संस्कारशील करणं हे गरजेचं असतं. एकदा संस्कारशील केलं की मग त्याच्यावरचं अज्ञान दूर होतं आणि मग तो ज्ञानाकडे झेप होतो. म्हणून ही तीन वर्तुळ आहे. एक शाश्वत ज्ञानाचं वर्तुळ आहे, दुसरं ह्या भ्रमाचं वर्तुळ आहे, विश्वासाचं वर्तुळ आहे आणि तिसरं ज्ञानाचं वर्तुळ आहे. ह्या ज्ञानाच्या वर्तुळाने हे भ्रमाचं वर्तुळ लहान लहान केलं पाहिजे, विरळ केलं पाहिजे आणि तिथपर्यंत ते पोहोचलं पाहिजे. हे जर झालं तर माणूस आपल्या ज्ञान परंपरेप्रमाणे हा पंचक्लेशापासून मुक्त होतो.
पंचक्लेश म्हणजे कोणते क्लेश आहेत की अज्ञान आहे. आपण जे काय करतो, चुका करतो, वाईट वागतो, पंचक्लेश अज्ञानातून होतं. अस्मिता आहे, अहंकार आहे, अस्मिता म्हणजे अहंकार आहे. अभिनिवेश आहे म्हणजे एक प्रकारची भीती आहे, चोराची भीती, मरणाची भीती, सगळ्या भीती. आणि या भीती टाळायच्या असतील तर मग नारळ फोडा, बकरं कापा असे प्रकार सुरू होतात. ते त्याच्यापासून मुक्ती झाली पाहिजे. राग, द्वेष यातून माणूस मुक्त झाला की मग खऱ्या अर्थानं तो सक्षम बनतो आणि सक्षम झाल्यानंतर मग तो पाहिजे ती विद्या घ्यायला तयार होतो. अशा पद्धतीची ही सगळी व्यवस्था आहे. एकदा ही पहिली पायरी ज्ञान परंपरेने पूर्ण केली, कारण ज्या बसवेश्वरांचा या ठिकाणी उल्लेख झाला, बसवेश्वरांच्याही तत्वज्ञानामध्ये याच गोष्टी आहेत की रागावू नको, खोटं बोलू नको, अशाच गोष्टी आहेत. एकूण माणसाला सत्कर्म करायला तयार करणं, सत्कर्म करणं केलं जर नाही तर दुष्कर्त्यात मी मरतो, तुम्ही मरतो, सगळेच मरतो, सगळ्याचा विनाश होतो. हा विनाश टाळायचा असेल तर सत्कर्मासाठी तयार केलं पाहिजे आणि हे तयार करायचं असेल तर मग ज्ञानाशिवाय पर्याय नाही. ज्ञानाशिवाय पर्याय नाही तर मग ही देवाणघेवाण मोकळेपणे झाली पाहिजे आणि या देवाणघेवाणीला पावती देण्यासाठी, एक ऊर्जा देण्यासाठी हा कार्यक्रम आहे असं मला वाटतं आणि ते आपण मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. ही या कार्यक्रमाचं एक औचित्य म्हणून मी निश्चितपणे कौतुक करतो. आपल्याला एक गोष्ट महत्त्वाची मी सांगेन की हा अंक काढला आहे आणि या अंकावरती तीन प्रतिमा आहेत, कारण या ठिकाणी बरंचसं व्यवहार, अध्यात्म, राजकारण ह्या सगळ्याच गोष्टी चाललेल्या आहेत. किंवा आणखी एका गोष्टीचा उल्लेख करेन की इथं आहे नव्या संसद भवनाचं चित्र आहे. या संसद भवनामध्ये सेंगॉन नावाचं एक प्रतीक असतं. ते काय आहे तर ते तुम्हाला कर्तव्यशील शिकवायला, नीतिमान व्हायचा संकेत देतं. विधानसभा आहे, विधानसभेच्या बाबतीत मी आता बोललेलोच आहे आणि या ठिकाणी न्यायसंस्था आहे. या सगळ्या संस्था जर योग्य ट्रॅकवर जायच्या असतील तर त्याची सुरुवात शिक्षणापासून होते. शिक्षण हे सगळं ह्या सगळ्या गोष्टी करू शकतं आणि जर शिक्षण प्रक्षिप्त झालं, गुरु प्रक्षिप्त झाला, विद्यार्थी प्रक्षिप्त झाला तर समाज बुडायला वेळ लागत नाही. म्हणून समाज बुडवायचा नसेल, आपली सगळ्यांची गरज पहिली समाजाची आहे, हा समाज टिकवायचा असेल तर या सगळ्या गोष्टींची अत्यंत आवश्यकता असते आणि ही गोष्ट या माध्यमातून होते आहे. म्हणून विचाराचं आदानप्रदान, ज्ञानाचं आदान प्रदान ही प्रक्रिया झाली पाहिजे, होत असली पाहिजे. या प्रक्रियेला, ज्ञान प्रक्रियेला आपण एक प्रकारचा शुभेच्छा देत आहेत, कमिटमेंट दाखवतायत. इतका वेळ बसलात म्हणजे कमिटमेंट आहे, कमिटमेंट दाखवतायत. ही कमिटमेंट पुढे गेली पाहिजे आणि ज्ञान मार्गानेच हा समाज पुढे गेला पाहिजे. तो जायचा असेल तर अशा प्रकारच्या गोष्टी झाल्या पाहिजेत. आणखी एका गोष्टीचा उल्लेख मी या ठिकाणी करेन, तो असा की जेव्हा चार बुद्धिमान माणसं एकत्रित येतात तेव्हा त्यांच्यामध्ये चर्चा झाल्या पाहिजेत, विचार विनिमय झाला पाहिजे, प्रश्नावर विचार विनिमय झाला पाहिजे आणि शाश्वत काय आहे, तिथं कसं जाता येईल या दृष्टीनेही विचार झाला पाहिजे. आणि मग या मंथनातूनच एक चांगला सुदृढ समाजाकडे वाटचाल आपली होऊ शकते. आता राहता राहिला प्रश्न की आजच्या काळामध्ये सामाजिक शास्त्रे किंवा ही शास्त्रे ती शास्त्रे ही रेलेव्हंट आहेत का, किंवा एकंदरीत याच व्यासपीठावर राज्यशास्त्र फारच झालं. आमचे डोळे सर म्हणायचे की राज्यशास्त्र काय, गरीब की जोरू सबकी भाभी. कारण पानपट्टीवर पान चोळता चोळता तंबाखूला चुना चोळता चोळता राजकारणावर कॉमेंट केल्या जातात, तोही करतो राजकारणावर कॉमेंट. मग तिथं शिक्षक कशाला पाहिजे? राजकारणावर जर कॉमेंट कुणीही करू शकत असेल तर शिक्षक कशाला पाहिजेत? शिक्षक यासाठी पाहिजेत की बाबू तुझं म्हणणं बरोबर नाही, तुझं म्हणणं बरोबर नाही, विचार असा नाही, विचार असा केला पाहिजे, विचार असा नाही, विचार असा केला पाहिजे हे सांगण्यासाठी शिक्षक लागतो, यासाठी राज्यशास्त्र लागतं. आणखी एका गोष्टीचा उल्लेख मी मुद्दाम करेन, सुषमाताई आहेत या ठिकाणी म्हणून, की नेहमी म्हणत असतो, याही ठिकाणी म्हणेन की एका बैठकीमध्ये एक फोटो लावलेला होता आणि फोटोमध्ये वाघाचं चित्र होतं, सिंहाचं चित्र होतं आणि सिंहाच्या चित्राखाली लिहिलेलं होतं की I don't like politics, I don't like politics. विचारलं एक जणांनी सुषमा, असं का लिहिलं? अहो ते म्हणले राजकारण काय खरं आहे, लबाडाचा खेळ आहे आणि मला काय गरज आहे, मी राजा आहे, माझ्याकडे सगळ्यात जास्त शक्ती आहे, जे मला पाहिजे ते मी मिळवतो ना. ज्याला काही पाहिजे ते मिळवता येत नाही त्यांना आपल्या राजकारणाच्या वर शरण जावं, अशा प्रकारचा तो भाग होता. जरी तो विनोद असला तरी मूळ मुद्दा असा आहे की हिंसेने गोष्टी मिळवण्यातून शाश्वतपणे हिंसा करणाऱ्याचं आणि हिंसा करून घेणाऱ्याचं कुणाचाच फायदा होत नाही. कारण एकापेक्षा दुसरा मोठा, दुसऱ्यापेक्षा तिसरा मोठा, तिसऱ्यापेक्षा चौथा मोठा अशी परिस्थिती असते. मोठा मासा लहान माशाला खातो अशी परिस्थिती असते. आणि म्हणून यावर पर्याय काय? यावर पर्याय आहे राजकारण. राजकारण हा यावरचा पर्याय आहे. हिंसा न करता विचार विनिमय करून आपण निर्णय घेता आले पाहिजेत, साधन संपत्तीचं वाटप करता आलं पाहिजे, वाटणी करता आली पाहिजे. हा सगळा भाग हा हिंसेच्या फाटा देऊन करायचं कोणतं व्यासपीठ असेल तर राजकारण आहे. म्हणून साहित्यिक अलीकडच्या काळात म्हणतात की आमच्या व्यासपीठावर राजकारणी नको. आमच्या इकडे अशी एक टूम निघाली त्यांचं ऐकून आम्ही कॉपी पाहतच की आमच्या व्यासपीठावर शिक्षणात राजकारण नको. अरे बाबा, राजकारण हे वाईट नाही. मी मुद्दाम सांगतो, राजकारण हे वाईट नाही. समाजातला कोणताही कठीण प्रश्न फक्त आणि फक्त राजकारणाच्याच ऐरणीवर आला तरच सुटतो, तरच, नाही तर अंतिमतः प्रत्येक प्रश्न राजकारणाच्या ऐरणीवरच आणावा लागतो आणि तिथंच सुटत असतो. म्हणून राजकारणाची उपयुक्तता एक राज्यशास्त्राचा प्राध्यापक म्हणून मी निश्चितपणे मानतो. आणि म्हणून हिंसेला फाटा, हिंसा नाही, विचारविनिमय आहे आणि तुम्हाला या सगळ्या मार्गाने हे करता येईल. बरं, मी राजकारणी नाही असं आपण साळसूदपणे फार बोलतो. मी राजकारणी नाही, मला राजकारण आवडत नाही. अरे प्रत्येकजण राजकारण करतो. मीही माझ्या बायकोशी राजकारण करतो. पूर्वी कसं होतं, इरावती कर्वेबाईंनी एके ठिकाणी म्हटलं की मी एका आदिवासी भागामध्ये गेले, महिलांच्या मुलाखती घ्यायला लागले, तुझा नवरा कसा आहे? काय बाई नवरा माझा लय वाईट आहे बघा. काय झालं? अहो हानमार नाही, शिवीगाळ नाही, हानमार तर सोडाच, पण शिवीगाळ सुद्धा नाही. आता नवरा म्हणजे शिवीगाळ, नवरा म्हणजे हानमार हे पाहिजेच आहे, ही ती धारणा. आम्ही काय झालो, थोडं शिकलो, मग आता बायकोला ताब्यात ठेवायचं आहे तर आम्ही हानमारच्या ऐवजी राजकारण करतो. आणि मग आम्ही राजकारणाच्या माध्यमातून बायकोला ताब्यात ठेवतो. कधी तुला साडी घेऊन देतो, मग दुकानात नेतो आणि मग दुकानदाराला डोळा मारतो, हलते हलते. मग ते राजकारण तो काय करतो, पैसे मी देणार आहे म्हणून तो माझ्याकडे लक्ष देतो. तो म्हणतो बाई ही 10,000ची साडी आहे. मग ती खुश होते. आणि आहे मी तिथे करतो, ते राजकारण आपल्यापैकी प्रत्येक जण करतो. वडील मुलाशी करतो, सासू सुनेशी करते, नवरा बायकोशी करतो. कारण तुम्हाला तुमचं म्हणणं तिच्यावर लादायचा जो काही खेळ आहे तो राजकारणाचा खेळ. हा खेळ अतिशय चांगल्या पद्धतीने जर करायचा असेल तर राजकारणातून सुद्धा करता येईल. राजकारण करता करता तिला कळायला लागते की अरे हा राजकारण करायला लागलाय, राजकारणाला राजकारणाला उत्तर द्यायला लागतं. क्लॅश ऑफ पॉलिटिक्स होतो. क्लॅश ऑफ सिव्हिलायझेशनच्या ऐवजी मी एक नवीन शब्द वापरेल, क्लॅश ऑफ पॉलिटिक्स होतो. आणि जेव्हा क्लॅश ऑफ पॉलिटिक्स होतो तेव्हा समोरचा माणूस फार दिवस अज्ञानात राहत नाही, तोही भांडायला लागतो. इथं खऱ्या अर्थानं राजकारणाची प्रॉडक्टिव्हिटी सुरू होते.
आणि म्हणून सामाजिक चळवळी आता मंद झालेल्या आहेत. आता संसदेतल्या, विधिमंडळातल्या चळवळी, चर्चा सक्रिय झाल्या पाहिजेत. आणि त्यासाठी म्हणून सभागृहात किती लोक आहेत हे महत्वाचं नाही, परंतु स्वयंपाक करत असताना तुम्ही मिऱ्या टाका, काही टाका, काही टाका, होत नाही. मिरचीचा तडका पडला की ठसका. राजकारणामध्ये सुद्धा सभागृहामध्ये सुषमाताई एक जरी असल्या किंवा अशा प्रकारची 10 माणसं असली तरी भल्या भल्याला व्यसन मारू शकतो. म्हणून पत्रकाराला लोक घाबरतात, तसंच संसदेतल्या, विधिमंडळातल्या अभ्यासू, बोलक्या, हिंमतवान, कारण बोलणं, हिंमत करणं, किंमत चुकवावी लागते, किंमत चुकवावी लागते. तयारी येऊन जर केलं तर राजकारणाचं शुद्धीकरण होईल. आणि राजकारणाचं शुद्धीकरण करण्यासाठी माझं असं म्हणणं आहे की राज्यशास्त्राचे धडे गिरवलेच पाहिजेत. राज्यशास्त्राचे धडे गिरवले की त्यातून त्यातले कप्पे कळतात, चोरवाटा कळतात. आणि त्यामुळं मग हे जे आज चालू आहे की युक्तीचं राजकारण म्हटलं जातं, पण फार दिवस चालत नाही, समोरचा युक्ती करतो. म्हणून धर्माचं राजकारण जरी तुम्ही केलं तरी धर्माच्या राजकारणाला उत्तरं मिळत राहतात. आणि म्हणून अशा पद्धतीनं लोक शहाणे करण्याचं काम सामाजिक शास्त्राचं आहे. आणि हे शहाणे करण्याचं काम राज्यशास्त्राची मंडळी, समाजशास्त्राची मंडळी करत असते, दाखले देत असते. आणि त्याचमुळं या प्रकारचं राज्य टिकून राहतं. कोणतीही वाईट गोष्ट फार दिवस टिकत नाही, फक्त तिला कुठंतरी थोडी तरी वाळवी लावणारी माणूस असणं गरजेचं असतं. म्हणून हे ज्ञान प्रक्रिया राज्यशास्त्राची असो, समाजशास्त्राची असो, आर्टिफिशियल इंटेलिजन्सची असो, ही टाकाऊ नाही, ही फार उपयोगाची आहे. आणि या उपयोगाच्या प्रक्रियेमध्ये आपण फार मोठा चांगला उपक्रम केलेला आहे. आणि या प्रसंगी मी हे सांगेन की सुधाकर कुलकर्णी हे कमी बोलणारे, घरात कसे बोलतात मला माहीत नाही, पण कमी बोलणारे आहेत आणि अनेक प्रकारचा व्यासंग असणारे आहेत, कविता करतात. ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. तीन वर्तुळ माणसा, शेवटी शेवटचा मिनिट, तीन वर्तुळ माणसाच्या लाईफमध्ये महत्वाचे असतात. एक असतं आपलं कौटुंबिक वर्तुळ, कुटुंबाच्या जबाबदाऱ्याचं वर्तुळ. दुसरं व्यावसायिक वर्तुळ, ज्या व्यवसायात आपण असतो ते वर्तुळ. आणि तिसरं समाजाचं वर्तुळ असतं. आणि ह्याचा समतोल साधायचा असतो. एक वर्तुळ मोठं झालं की दुसरं लहान होतं.
जर तुम्ही समाजातच गेलात तर कॉलेजमध्ये तुमचं काही राहत नाही, वर्तुळ बारीक होतं. माणसं एका बाजूला कुटुंबाचं वर्तुळ मोठं करतात, माझी मुलं, मी, माझी मुलं, दुसऱ्या बाजूला टाळ्या वाजतात म्हणून समाजात, कॉलेजमध्ये दिसत असेल, एक वर्तुळ बारीक झालं. किंवा दुसरं वर्तुळ असतं, कॉलेजचं वर्तुळ मोठं झालं, मान मिळतो, कुटुंबाचं वाटोळं होतं, समाजात तुम्हाला किंमत राहत नाही. म्हणून तुम्हाला एकंदरीत सामाजिक ऋण, शैक्षणिक किंवा व्यावसायिक ऋण आणि कौटुंबिक ऋण ह्या तिनांचा समतोल साधता आला पाहिजे. आणि अशा प्रकारचा समतोल मला वाटतं साधण्याची किमया ही कुलकर्णी सरांना जमलेली आहे. म्हणून त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो, अभिष्ट चिंतन करतो आणि अशा प्रकारचे कार्यक्रम होत राहावेत. एक जणांनी बोलून दाखवलं, आमचं होईल का नाही, पात्र झालं पाहिजे. आणि खरं सांगायचं म्हणजे पात्र झालं पाहिजे. आता काय आहे, आता तर जास्त जबाबदारी पडली. काय होतं, आम्ही सेवानिवृत्त होईपर्यंत फारसा विचार करत नाही. पुन्हा आम्ही सेवानिवृत्त झाले की रिकामा असतो, विचार करतो की मी कशासाठी शिक्षक झालो, मी काय केलं, मी केलं की नाही काही. आणि मग आपल्या आपल्याला असं वाटतं की अरे हे नाही केलं, ते नाही केलं, ते नाही केलं, मग स्वतःच स्वतःला नापास करतो. अशा वेळी तुम्ही एखादा कार्यक्रम आयोजित करता आणि तुम्ही म्हणता नाही नाही, तुझ्यात हे गुण आहे, तू हे केलं, तू केलं, आम्हाला वाटतं अरे खरं की हे विसरलं होतं, चला आपलं जीवन सत्कारणी लागलं, ह्याची पावती तुम्ही देता आणि मग आम्ही जगायला मोकळे होतो. पण तुम्ही फार खोड करता. असा कार्यक्रम करत असताना आमचं जीवन सत्कारणी लावण्याचा एक आमिष दाखवता, पण दुसराही भानगड करता की तुम्ही आमचा अमृत महोत्सव करता. अमृत महोत्सव करत असताना आम्हाला म्हणता की आता हे अमृत तुमच्यापर्यंत आलेलं आहे, आता तुम्ही अमृतापर्यंत पोहोचले आहे. याचा अर्थ काय झाला, तुमच्यात आता खूप शहाणपणा आलेला आहे, तुमच्यात आता खूप शहाणपणा आलेला आहे. तेव्हा इथून पुढे तुमचं जीवन अधिक वेगाने समाजाला समर्पण झालं पाहिजे अशी नवी जबाबदारी आमच्यावर टाकता आणि त्यामुळं इथून पुढे आम्हाला पुन्हा दुसरा प्रवास सुरू करावा लागतो. ही दुसरी आयुष्याची तिसरी इनिंग, रिटायरमेंट, अमृत महोत्सव आणि त्यानंतर तिसरी इनिंग सुरू होते. ही गाडी जर चालत राहिली तर मजा आहे, गाडी बंद पडली तर सजा आहे. या सजेतून तुम्ही कुलकर्णी सरांना मुक्त केलेलं आहे. त्यामुळं सगळ्यात मोठं तुम्हा सगळ्यांचं कौतुक करतो, थांबतो, धन्यवाद. ऐकून घेतल्याबद्दल आभार.